जसं मी तुम्हाला सांगितलं ना, की एक कथा बीज आल्यानंतर आपल्याला ते घेऊन फिरावं लागतं.
बरोबर.
आणि अनेक गोष्टी म्हणजे मी ह्या अनेकांतवादी माणूस आहे, की हे बंद आणि आता स्क्रिप्ट लॉक झालं वगैरे असं मी नाही मानत. मला अजूनही सांगितलं तर मी 2-4 सीन रिएडिट करून, शूट करून त्याच्यात टाकेन कदाचित, कारण ते अनंत असतं.
बरोबर आहे. <chuckles> हां, हां.
मग शहर वाईट आहे आणि गाव चांगलं आहे, तर मग गावातलं काय चांगलं आहे?
बरोबर.
असं हायपोथेटिकली उगीच हे नाही ना, शहरातही चांगल्या गोष्टी असतात. मग आम्ही ते फिरायला लागलो. मग त्याची आम्ही टिपणं काढली की अरे हे काय छान असतं आणि मग असं काय अद्भुत असू शकतं. आपण ते कथा ऐकतो ना की तो सैतान होता, मग तो साधूकडे गेला, मग त्या महाराजांनी डोक्यावर हात ठेवला, एकदमच मग हे झाला.
हं.
तर म्हटलं असं होत असावं काहीतरी. पण हे करण्याची किमया, हा चमत्कारी जादू कशात असते? निसर्गात असं असतं का? तर काही प्रसंग मी असे अनुभवलेले आहेत.
हं.
रात्रभर जंगलात भटकून जेव्हा सकाळ होताना बघितली तर असे आनंदाचे अश्रू यायचे डोळ्यात.
बरोबर.
है ना, ऐसे ही जग में होती है सुबह, ऐसे ही शाम ढले नीले गगन के तले, धरती का प्यार पले, अशी अशी गाणी का रचली असतील?
वाह! वाह!
तर म्हटलं असं काहीतरी असेल. मग त्या अद्भुताच्या आम्ही शोधात होतो. आणि झालं असं की तिकडे फिरत असताना ते म्हणाले, साहेब आता काजवा महोत्सव आहे, पण तो भाग्यवानालाच दिसतो तो. <laughs> आम्ही अनेक रात्रा घालवल्या, मग फोन लागत नाही, तिथे सगळे रिमोट आहे, मग कुणीतरी अरे म्हणे इकडे नाही तिकडे दिसतायत, तिकडे नाही इकडे दिसतायत. आणि एका ठिकाणी आमची गाडी थांबली आणि उतरून आम्ही पाणी पिऊ काहीतरी करू असं बघतोय, तर एकदम एक झाड असं त्या याने सळसळलं त्या सगळ्या काजव्यांनी.
हां, हां.
आणि मला म्हणजे असं एक म्हणतात ना की तुमचं हृदयच तोंडात आलं. मी म्हटलं बापरे, हे काय म्हणजे अद्भुत आहे,
निसर्गाची जी किमया आहे.
निसर्गाची किमया आहे. आणि ही सगळी हजारो हे काजवे त्यांना कुणी त्या सिरीज लाईटमध्ये आणि ते असे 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 किती छान होतं ते. म्हणजे अजूनही मला वाटतं की ते जे दिसतं तिथे ते बहुतेक तेवढं 100% आम्हाला अजूनही सिनेमात आणता आलं नसावं कदाचित.
बरोबर.
पण ते जी तुझी अनुभूती होती ते होती. मग तो अनुभव त्याच्यामध्ये टाकला.
हं, हं.
मग आणि ह्या सगळ्या परिसरातल्या मग इथे काय प्रसंग होऊ शकतो, त्या कथेतला जो त्या मुलाचा प्रवास आहे, तो प्रवास आहे तो वाईट आहे, तो विलन आहे.
हं.
आणि त्या विलनला तो आकृष्ट होतो एका सुंदर दिसणाऱ्या मुलीकडे, आणि ते शारीरिक आकर्षण आहे.
बरोबर. हां.
तो प्रेमात वगैरे पडलेला नाही, त्याला ती हवी आहे.
हं, हं.
तो रात्रभर तिच्यासाठी तिच्या मागे फिरतो आणि त्याच्या डोक्यात सगळं वाईटच आहे. पण हे आकर्षण आणि तिची सात्विकता, तिथून त्या मुलाचा प्रवास सुरू होतो.
बरोबर. हां.
तर तो प्रवास जो आहे तो नुसताच प्रवास राहत नाही, तर त्याच्यामध्ये हे जे सगळं बॅकड्रॉप आहे, लोकेशन आहे, हे नुसतं लोकेशन राहत नाही, ते स्वतः सुद्धा एक कॅरेक्टर बनत जातं.
हं.
तर असं सगळं डोक्यात होतं, म्हणून मग आम्ही सगळं त्याच्यात तुम्हालाही आता माहीत आहे की ती दिग्दर्शकाला कल्पना सुचली म्हणजे सगळ्यात आधी मरण होतं ते कला दिग्दर्शकाचं आणि त्याच्यानंतर मरण होतं ते निर्मात्यांचं.
नक्की, नक्की. बरोबर आहे. <chuckles>
पण माझं हे सुदैव आहे की तुमच्यासारखे मित्र आहेत ज्यांच्यामध्ये ही जाण आहे हे समजून घेण्याची की अरे ह्या तुला दिग्दर्शकाला काय हवंय. नाही तर बाकी मग कला दिग्दर्शक सहसा असे असतात की अरे त्याला घोडा पाहिजे ना काहीतरी, त्याला शेपूट असतं, त्याला आणून दे बाबा, आता शूटिंग झालं पाहिजे, 7 वाजता पॅकअप आहे, नंतर घरी जायचं आपल्याला.
हां.
पण तुम्ही त्या दिग्दर्शकाबरोबर प्रवास करता, हे सुदैवाने झालं. निर्माते बिचारे दिवस रात्र त्याच्यात कष्ट घ्यायचे, काय सांगितलं त्याच्यासाठी.
हो, हो.
मला आठवतं की तुम्ही गाड्या काढ, घोडे काढ, ते अमुक आण तमुक आण, हे बाबा चालतं का बरं. दिग्दर्शक जेव्हा सेटवर असतो, म्हणजे आधी कथा सांगताना निर्मात्यांना पटवणारा दिग्दर्शक फार शालीन आणि फार सर वगैरे करणार असतो, पण सेटवरचा दिग्दर्शक वेगळाच असतो.
वेगळं. हां. नाही, नाही. कॅप्टन ऑफ the ship आहे ना, म्हणजे त्याला ते पूर्ण घेऊन जायचे पुढे.
हा, पण हे समजून घेणारे तुमच्यासारखे मित्र असतील, आमचे निर्माते आहेत किंवा आमचे माझे सिनेमॅटोग्राफर आहेत आपले समीर भास्कर, एडिटर आमचा एडविन अँथनी आहे, म्युझिकसाठी एवढा वेळ काढून छान अविनाश विश्वजीत यांनी किती सुंदर गाणी दिली, बॅकग्राऊंड स्कोअर किती अप्रतिम केला, सगळे ॲक्टर्स सगळे असतील, आमचा कुमार मगरे आहे, आमचा मेकअप चा आर्टिस्ट आहे, आमचे सगळे हेअरवाले सगळे होते, कॉस्ट्युमसाठी तर सगळ्या नवीन मुलं मुली होत्या, सुरभी आणि शिवानी आणि ह्या सगळ्या माही वगैरे, त्यांनी सुद्धा एक म्हणता ना एक सुंदर कुटुंब जुळलं तर एक सुंदर सिनेमा होऊ शकतो.
हं. हं. हो. सुंदर काम. हं. नक्की, नक्की.
असा सगळा तो प्रवास होता.
नाही आणि खूप म्हणजे खरं तर तो सिनेमा किंवा एक प्रोजेक्ट किंवा व्यवसाय म्हणून आम्ही पाहिलाच नाही करत होतो.
हो.
म्हणजे आपण एकत्रच म्हणजे पुण्यातलं शेड्यूल असेल, भंडारदरा असेल, म्हणजे खूप चांगलं वाटलं काम करताना. निसर्गाचा आनंद घेता आला तो खरं तर.
हो, हो.
म्हणजे मी कधी भंडारदऱ्याला आलो नव्हतो, पण त्या सिनेमाच्या निमित्ताने तो निसर्गाची किमया किंवा ती जादू पाहायला मिळाली.
हो. हं, हं.